स्वाद आस्वाद रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. तर मी तांदळाची खीर बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे ते तुम्हाला सांगत आहे. चला तर मग. तर मी इथे बासमती तांदळाची कणी घेतलेली आहे, ते अर्धा तास भिजत घातली होती. मी इथे बदामाचे काप घेतलेले आहे. तुम्ही यामध्ये काजू आणि पिस्ता पण घेऊ शकता, पण मी फक्त बदाम घेतलेले आहेत. वेलची पूड घेतलेली आहे, तूप घेतलेले आहे आणि साखर. तसेच मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. हे दूध मी अगोदरच गरम करून ठेवलेले आहे. तर आता आपण जे भिजवून घेतलेले तांदूळ आहेत ना, ते मिक्सरमध्ये आपण एकदा फिरवून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही आहेत. मी इथे केसरही घेतले आहे, आपण खिरीमध्ये टाकणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात. त्या तुपामध्ये आपण बारीक केलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत तुपामध्ये. जोपर्यंत तांदळाचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. जास्त लाल होऊन द्यायचा नाही आहे तांदूळ, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. आपला तांदूळ परतून झालेला आहे, छान कलर आला आहे त्याला. तर आता यामध्ये आपण दूध ओतून घेऊयात. हे दूध मी अगोदरच गरम करून घेतलेले होते, कच्चे दूध वापरायचे नाहीये. आता हे व्यवस्थित हलवत राहायचं आहे हमेशा, कारण खाली लागतं तांदूळ आहे ना, त्यामुळे खाली लागण्याची शक्यता असतं.
तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर मी यामध्ये केसरही टाकून घेतले आहे, म्हणजे हळूहळू कलर येईल त्याला. खूप छान कलर येतो आणि चवही छान लागते खीरीला. तर आप-, तुम्ही पाहू शकता आपली खीर तयार झालेली आहे, तांदळाची खीर. तर आता त्यामध्ये आपण वेलची पूड टाकून घेऊयात. अर्धा चमचा वेलची पूड टाकलेली आहे मी आणि बदामाचे केलेले काप आहेत ना तेही टाकून घेऊयात. परत चवीनुसार साखर, म्हणजे तुम्हाला जेवढी साखर हवी आहे ना तेवढी तुम्ही टाकून घ्या. प्रत्येकाला गोड कमी लागतं किंवा जास्त लागतं, त्या हिशोबाने तुम्ही साखर टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्ही खीर नक्की बनवा, खूप छान होते. किती छान कलर आला आहे बघा तुम्ही. तर तुम्ही पाहू शकता आपली खीर तयार झालेली आहे. तर ही तांदळाची खीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.